हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कशी आहात तुम्ही? I sir मस्त आणि मजेत असाल. तर तुम्ही केले का पापड कुरडया परत बाजरीच्या पापड्या वगैरे? तर आज आम्ही पण तेच करतोय. ह्या का हंतरून ठेवलंय इथं असं पाणी आणलेलं आहे. साडी ह्या साडीवर अक्का पापड्या घालणार होती, म्हणलं बाई नवी साडी आहे आणि त्याच्यावरच पापड्या घालतो. हे का ते आलेली आहे पापड्या घालायच्या. तर
धर हाताला लागून इकून इकून धर, फॉल खाली कर. हं, धर. आता असं तपटून धर. मांड असा बघू गुड्या काय कडीवर मांडायचं, कडीवर.
कडीवरच आहे इथे.
थापून घेतलं की कपडे धुवायचे, खायचं वरचं. म्हणले तू चला आता पार द्या मग मला वाटतं तुला लाडू करा गेले जरा खाते लाडू.
आणि तुम्हाला जो इथं आवाज येतो ना ॲम्ब्युलन्सवानी, तर ते नाही का रानात डुकरं वगैरे काही येऊ नये म्हणून तो आवाज लावलेला आहे. साडी हंतरलेली इथं. ॲलोवेरा बघा कसा आला. ते बघा पवन चक्क्या खूप साऱ्या आहेत, बंद आहेत त्या पण. मॉर्निंगचा व्ह्यू बघा किती भारी आहे. कवळ कवळ ऊन पडलेलं आहे. इथं अशी फळी टाकून घेतलेली आहे. इथं ह्याच्यात आणलेलं आहे, थोडं थोडं आणलेलं आहे. आणि आता इथं हे असं असतं, बाजरीच्या कन्या आहेत त्या. नंतर हे असं चिर चिरगुटे टाकायचे.
तिने कपडा आणला ह्यात.
असं पाणी घ्यायला लागतं असं थपायला थोडं थोडं. हे असं टाकायचं असतं ह्याच्यावर. आता ते असं पाण्याचा हात घ्यायचा असा गरम आलंय.
करण्यात
असं पापड्या असतात ना, असं खाली टाकायचं,
तुला एक पाटी आणायची.
असं उलटायचं, असं टाकायचं.
तिला चटणी टाकायची असते तर मावश्या गारतो चटणी टाकायची. अरे आता उद्या आहे थोडं.
तर नाही का हे पापड्याचं आहे ना हे कन्या, ते खाते मी आता. तुम्हाला आवडतात का ह्या? कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या का असं काय आहे. मला जायचं आहे उद्या पनवेलला, दोन महिने राहिले आता. गेले नसते पण सीईटीचे पेपर आहेत नऊ तारखेला, म्हणून जावं लागतंय.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture.
आठ दिवस तरी क्लास केले पाहिजेत ना निदान. चांगलं लागतं हे खायला तसं, पण आता मला दुधात खा म्हणलं, मला नाही आवडत हे.
Usually it's something that moves.
आता ही फळी ना पुढे घ्यायची जरा. आधी फळी तिथं होती, आता फळी इथं आणलेली आहे. आणि आता इथं घालायच्यात पापड्या. मी आता पाटीवर करते पापड्या.
काही तर अर्ध्या पापड्या झालेल्या आहेत आता आणि मी चाललेली खाली, कारण की का <clears throat> अर्ध्या ह्याच्या खुरवड्या करायच्या तर आणि त्याच्यामुळे ते गार होऊन द्यायला लागतं त्याला, घट्ट घट्ट असतं. आणि हे पातळ आहे ना जरा, तोंडाला काही काही लावलंय नाही का. खरवड्या तिखट करायच्यात म्हणून चटणी मीठ टाकायचंय.
So that's why.
लसूण जिरे घालून तुला तिथे खरवाड्या करून घालून इकडे बघ कळशी.
शिकत बस
तुला जरा आवडले असा असा
असं हाताने ते मिक्स करून घ्यायला लागतं. चटणी आहे ना त्याच्यात.
तुला हिरवी मिरची पाहिजे बघ, आणि शिजतानीच टाकायची आहे का नाही?
हम्म
पण त्याचा आपल्याला टाईम नाही, हिरवी मिरची नाही. उद्या परदेशी वाहून.
थांब. हे काही असं खरवडा केलेल्या आहेत आता ह्याच्यामध्ये. आता फायनली खरवड्या वगैरे घालून झालेल्या आहेत, पापड्या पण झालेल्या आहेत. तर हा आजचा ब्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पापड्या कुरड्या केल्या का नाही ते पण कमेंटमध्ये सांगा मला. तर बाय बाय, भेटू नवीन ब्लॉगमध्ये.